विसरवाडी-नंदुरबार रस्त्यावर बोदवड गावाच्या फाट्याजवळ वळण रस्त्यावर दोन दुचाकींमध्ये धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नवापूर तालुक्यातील नवापाडा येथील सुरेश धीरजी पाडवी, वय 41, हे आपल्या सोबती रवी संभाजी वसावे यांच्यासोबत दुचाकी क्रमांक MH 39 F 6704ने वडफळी येथे आपल्या खाजगी कामानिमित्त जात असताना विसरवाडी-नंदुरबार रस्त्यावर बोदवड फाट्याजवळील वळणावर समोरून भरधाव वेगात येणारी दुचाकी क्रमांक GJ 19 P 2965ला समोरासमोर धडक झाली. या अपघातात सुरेश पाडवी हे दुचाकीवरून फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. त्यांचे मित्र रवी वसावे यांनाही दुखापत झाली. दोघेही जखमींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारांसाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. उपचारादरम्यान सुरेश धीरजी पाडवी यांचा मृत्यू झाला, तर मित्र रवी संभाजी वसावे यांची प्रकृती चिंताजनक आहे. सदर अपघातात मयत सुरेश पाडवी हे डहाणू येथे बस चालक म्हणून कार्यरत होते. ते नवापाडा मूळगावी सुट्टीनिमित्ताने आले असता खाजगी कामासाठी जात असताना दुचाकी अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मयत सुरेश पाडवींच्या पश्चात पत्नी, वडील, तीन मुली, जावई असा परिवार आहे. या घटनेमुळे नवापाडा व परिसरात शोककळा पसरली आहे. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास विसरवाडी पोलीस करत आहेत. रईस शेख, विसरवाडी.